करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सुरू झालेला आहे. फेब्रुवारीचा 2025चा लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सुरू झालेला आहे. तर कोणत्याही क्षणी तुम्हाला SMS येऊ शकतो. तर लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्तेचे पैसे टाकण्याची सुरुवात ही झालेली आहे. ही माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी न्यूजच्या माध्यमातून दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती ही जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता टाकण्याची सुरुवात झालेली आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता हे कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. तर आदिती तटकरे यांनी स्वतः हे न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत भरपूरशा महिलांची ही ladki bahin yojana बंद होणार. तर अतिशय धक्कादायक बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. तर भरपूरशा महिलांचे ही ladki bahin yojana बंद होऊ शकतो. तर फेब्रुवारीचा महिना जो आठवा हप्ता आहे मित्रांनो फेब्रुवारीचा, तर तो कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणत्या महिलांना नाही मिळणार, तर त्या संबंधित खूप मोठा निर्णय ही सरकारने घेतलेला आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती ही कळणार आहे. तर अतिशय धक्कादायक बातमी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की भरपूरशा महिलांना हे आठवा हप्ता मिळणार नाही आणि त्याचसोबत त्या महिलेमध्ये तुम्ही सुद्धा असू शकता, म्हणून तुम्हाला ही माहिती असणे आवश्यक आहे. तर फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्यासाठी काही कडक निर्णय हे सरकारने घेतलेले आहे. तर स्वतः ही आदिती तटकरे यांनी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचसोबत अतिशय दुःखद बातमी, 1171 महिलांवर गुन्हे दाखल होणार आहे आणि याच कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला हे आठवा फेब्रुवारीचा आठवा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. तर कोणत्याही क्षणी तुम्हाला SMS येऊ शकतो आणि तुमच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारीचा आठवा हप्ता टाकला जाऊ शकतो. परंतु तुम्हाला हेच राशन कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, याच कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तर कोणत्या कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळेल. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. तर कोणत्या त्या 1171 महिला आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, तर त्याची सुद्धा संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. कारण की सरकारने पडताळणीचे आदेश दिले आहे लाडकी बहीण योजनेचे, तर हे तीन कलरपैकी एका कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. तेच तुमच्या राशन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. तर तुम्हाला राशन कार्डच्या माध्यमातून कसे पैसे मिळणार आणि कोणत्या कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर फेब्रुवारीचा महिना हा सगळ्याच महिलांना मिळणार आहे, परंतु काही महिला अशा असणार आहे ज्यांचा फेब्रुवारीचा महिना हे ज्यांची ladki bahin yojana आहे मित्रांनो आणि फेब्रुवारीचा महिना आहे तो कायमचा बंद होऊ शकतो. तर त्या महिला कोणत्या असणार आहे की ज्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल होऊ शकतो आणि त्या महिलांचा लाडकी बहीण योजनेसुद्धा बंद होऊ शकतो. तर भरपूरशी माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. तर मित्रांनो, काल पेपरच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसंबंधित ही अतिशय धक्कादायक बातमी लाडकी बहीण योजनेच्या संबंधित पेपरमध्ये छापून आलेली आहे. तर ते माहिती कोणती असणार आहे आणि पेपरमध्ये कशी आली आहे आणि काय कोणत्या संबंधित ते माहिती आलेली आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद होऊ शकतो आणि जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो कोणत्या महिलेला मिळणार नाही आणि कायमच्या त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून रद्द करण्यात येणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, जे पेपरमध्ये माहिती छापून आलेली आहे, महाराष्ट्रामध्ये जे पेपरच्या माध्यमातून माहिती छापून आलेली आहे, तर त्या पेपरमध्ये 1171 महिलांवर गुन्हा दाखल होणार आहे आणि होऊ शकतो. तर ते माहिती कोणती असणार आहे तर ते सुद्धा बघूया. तर तुम्ही आपल्या Daily Updates 9834 चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत नसेल केले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे अशीच न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर सबस्क्राईब करून नक्की ठेवाल मित्रांनो. तर कोणत्या त्या महिला असणार आहे यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे तर बघूया त्या महिलांची यादी. तर जो फेब्रुवारीचा आठवा हप्ता असणार आहे तो कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे आणि केव्हाही तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो. परंतु तुम्हाला 4 ते 5 अटी ह्या तुम्हाला कायमच्या मानाव्या लागणार आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये ह्या फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे आणि लगेच तुमच्या समोर आणि जे तुमची लाडकी बहीण योजना असणार आहे तर ते तुम्हाला कंटिन्यू त्याचे हप्ते तुम्हाला मिळत राहणार आहे. म्हणून तुम्हाला ज्या 5 गोष्टी मी सांगणार आहे त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे आणि लक्षपूर्वक तुम्हाला ऐकायचे सुद्धा आहे, कारण की खूप महत्त्वाच्या ह्या अटी असणार आहे. जो सरकारने नियम लावलेला आहे तर खूप महत्त्वपूर्ण हा नियम असणार आहे, कारण की भरपूरशा महिला अशा असणार आहे की ज्यांचे कायमची ही ladki bahin yojana बंद होऊ शकतो. तर जे राशन कार्ड असणार आहे तर राशन कार्डच्या माध्यमातून तुमची निवड केल्या जाणार आहे आणि राशन कार्ड याच कलरचं असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजने ही तुमची चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे लाडकी बहीण योजनेचे. तर तुम्ही जर त्या लिस्टमध्ये असाल तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे, कारण की कोणत्या महिला असणार आहे ज्यांची कायमची ही ladki bahin yojana बंद असणार आहे त्याची सुद्धा यादी ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघून घेणार आहे. तर कोणत्या कलरचं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला 100% हे लाडकी बहीण योजनेचा जो आठवा हप्ता आहे मित्रांनो, फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता असणार आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तर बघूया, कारण की सरकारतर्फे खूप मोठे 3 ते 4 निर्णय घेण्यात आले, ते निर्णय तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. तरच तुम्हाला जो आठवा हप्ता आहे तो मिळणार आहे, म्हणून तुम्हाला लक्षपूर्वक ही माहिती ऐकायची आहे आणि जे 3 ते 4 नियम मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. कारण की अशा खूप साऱ्या महिला आहे मित्रांनो की ज्यांना अजूनही जानेवारीचा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही, तर हा नियम तुम्हाला नक्कीच पाळावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला समोर प्रॉब्लेम येणार नाही आणि लाडकी बहीण हे कायमस्वरूपी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले जाणार मित्रांनो. आणि ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता आतापर्यंत सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये आलेला नाही तर त्यासाठी सोल्युशनसुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला ते काम करून घ्यायचं आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये 12 तासाच्या आत ज्यांना आतापर्यंत जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल जानेवारीचा हप्ता. जे मी तुम्हाला सांगणार आहे ते काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये 12 तासाच्या आतमध्ये जानेवारीचा हप्तासुद्धा येऊन जाईल. कारण की कसं होऊ शकतो की तुम्हाला जानेवारीचा हप्ता देखील आला नसेल तर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता देखील येणार नाही. म्हणून तुम्हाला ते अतिशय माहिती असणे आवश्यक आहे की तुम्हाला या 4 ते 5 अटी कायमच्या तुम्हाला मानून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा कंटिन्यू हप्ता हे येत राहील. कारण की ज्या महिलांना आतापर्यंत जानेवारीचा हप्तासुद्धा आलेला नाही तर त्यांना फेब्रुवारीचा हप्ता देखील येणार नाही. म्हणून तुम्हाला माहिती ही आवश्यक असणार आहे आजच्या व्हिडिओमधली. म्हणून तुम्हाला त्या परिपूर्ण व्हिडिओला बघायचं आहे आणि माहितीला समजून घ्यायचं आहे. तर कोणत्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आणि कोणत्या महिलांची कायमस्वरूपी ladki bahin yojana बंद होणार आणि कोणत्या त्या जिल्ह्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता टाकण्याची सुरुवात देखील झालेली आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि त्याचसोबत कोणत्या महिलांची पडताळणी होणार तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि तुमच्याकडे कोणतं राशन कार्ड आहे की त्यावरून तुम्हाला पैसे मिळणार, तर संपूर्ण प्रोसेस ही आपण जाणून घेणार आहे सोप्या पद्धतीने. कारण की सरकार ही खूप मोठे बदल हे दरवर्षी करत असतो. तर तुम्हाला जो बदल होतो तर त्याची तुम्हाला न्यू अपडेट आणि माहिती असणे गरजेचे पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम लाडकी बहीण योजनेसंबंधित येणार नाही. म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि माहितीला परिपूर्ण समजून घ्यायचं आहे. तर जे न्यूजतर्फे माहिती आलेली आहे आणि जे पेपरतर्फे माहिती आलेली आहे की कोणत्या 1171 महिलांवर गुन्हा दाखल होणार आहे आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना जानेवारीचे महिने ज्या जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना आतापर्यंत आले त्याच महिलांच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारीचा 8वा हप्ता जो असणार आहे तो येऊ शकतो का किंवा येणार आहे. आणि कोणत्याही क्षणी तुम्हाला जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता असणार आहे त्याचा SMS येऊ शकतो ज्यांना जानेवारीचा हप्ता आला असेल त्यांना, आणि ज्यांना जानेवारीचा हप्ता देखील आला नसेल तर त्यांच्यासाठी काय सोल्युशन असणार आहे जेणेकरून त्यांना तो जानेवारीचा हप्ता मिळू शकतो. तर संपूर्ण प्रोसेस ही सोप्या पद्धतीने बघून घेणार आहे. आणि बघा कोणत्या महिलांना ज्या 1171 महिला आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि राशन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला कसे पैसे मिळणार आणि कोणतं राशन कार्ड असेल तरच पैसे मिळणार, तर बघा संपूर्ण माहिती. कारण की भरपूरदा व्हिडिओमध्ये ही माहिती दिलेली आहे, परंतु भरपूरशा महिलांनी ह्या माहितीला अनदेखा केला म्हणून त्यांना जो जानेवारीचा हप्ता होता तो देखील मिळालेला नाही. तर तुमच्यासोबत असं न होता म्हणून तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओला समजून घ्यायचं आहे आणि माहितीला समजून घ्यायचं. बघा कोणतं राशन कार्ड तुमच्याकडे असले पाहिजे, तर 3 कलरचे राशन कार्ड असते मित्रांनो, पांढरं, पिवळं आणि शेंद्र, ज्याला केसरी सुद्धा आपण म्हणतो. तर त्यापैकी एक राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुमची लाडकी बहीण योजना ही बंद पडू शकतो आणि तुम्हाला त्या लाडकी बहीण योजनेतून रिजेक्ट करू शकतो. त्या व्हिडिओला लॉंग न करता त्या राशन कार्डची माहिती बघूया आणि त्यानंतर कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही, कोणत्या महिलांचा पडताळणी होणार आणि कोणत्या महिलांना ह्या लाडकी बहीण योजनेतून रिजेक्ट करू शकणार आहे आणि त्या लाडकी बहीण योजना त्यांची कायमची बंद होऊ शकणार आहे, तर त्याची माहिती सुद्धा बघूया.
तर बघा, जे पिवळं राशन कार्ड असणार आहे, पिवळं राशन कार्ड ज्या महिलांपाशी असणार आहे, ज्या महिलांकडे असणार आहे, तर त्या महिलांचं उत्पन्न असं मानलं जातो की 15,000 रुपयाच्या खाली त्यांचं उत्पन्न मानलं जातो. तर ज्यांच्याकडे पिवळं राशन कार्ड असेल ते कमेंट नक्की करा की तुमच्याकडे कोणत्या कलरचं राशन कार्ड आहे. तर पिवळं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तर बघा, पिवळं राशन कार्ड म्हणजेच तुमचं उत्पन्न हे 15,000 रुपयाच्या खालचं उत्पन्न असेल असं तुम्हाला गृहीत धरलं जाते. तर पिवळं राशन कार्ड असेल तर बघा, क्रायटेरियामध्ये काय होतं लाडकी बहीण योजनेच्या की 2.5 लाखाच्या खाली म्हणजे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असलेले गरजेचं होतं, तरच त्या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होत्या. परंतु पिवळं राशन कार्ड असेल तर तुम्हाला असं मानलं जाते की पिवळं राशन कार्ड 15,000 रुपयाच्या खालचं उत्पन्न असेल तरच पिवळं राशन कार्ड तुमच्याकडे असते आणि तरच तुम्हाला दिलं जाते. म्हणजेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कायमचा सुरू राहणार आहे आणि कायमचे तुम्हाला पैसे मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचे, आणि त्यांची पडताळणी होणार नाही, त्यांचे फॉर्मसुद्धा चेक होणार नाही आणि त्यांना कायमचा हा लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार आहे. आणि त्यांना फेब्रुवारीचा महिना देखील कधीसुद्धा येऊ शकतो त्यांच्या अकाउंटमध्ये, कधी बी त्यांच्या अकाउंटमध्ये SMS येऊ शकतो, कारण की फेब्रुवारीचा महिना हे टाकण्याची सुरुवात ही भरपूरशा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर ज्यांचे पिवळं राशन कार्ड असेल तर त्यांना देखील SMS केव्हाही त्यांना SMS येऊ शकतो. आणि त्याचसोबत पिवळं राशन कार्डवाल्यांसाठी दुःखद बातमीसुद्धा आहे मित्रांनो, कारण की त्यांची तक्रार केली तर त्यांचे ते कायमचं लाडकी बहीण योजनेची पैसे देखील हे बंद होऊ शकतो. कारण की त्यांच्याकडे जर फोर व्हीलर असेल आणि त्यांना त्यांच्या घरातले कोणत्याही कुठलाही व्यक्ती हे गव्हर्नमेंट जॉबवर असेल तर त्यांची जर तक्रार ही लाडकी बहीण योजनेमध्ये केल्या गेली तर तुमची कायमची ही लाडकी बहीण योजना बंद होऊ शकतो. तर त्यानंतर बघा, केसरी राशन कार्डवाल्यांसाठी, तर ज्यांच्याकडे हे केसरी राशन कार्ड आणि शेंद्रा राशन कार्ड असणार आहे तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी इथे असणार आहे. तर बघा, हे जे शेंद्रा राशन कार्ड असणार आहे तर ते त्या व्यक्तींना दिलं जातं की ज्यांचं उत्पन्न 15,000च्या वर असेल आणि 1 लाखाच्या आतचं त्यांचं उत्पन्न असेल त्यांनाच हे केसरी राशन कार्ड दिलं जातो. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये असा क्रायटेरिया आपल्याला दिला होता की 2.5 लाखाच्या आतलं उत्पन्न आपलं पाहिजे नव्हतं तेव्हाच आपण त्या योजनेमध्ये पात्र ठरत होतो. परंतु लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला आहे ज्यांच्याकडे सेंद्रिय राशन कार्ड असणार आहे, 15,000च्या वर त्यांचं इन्कम असेल आणि 1 लाखाच्या आतचं त्यांचं उत्पन्न असेल तरच त्यांना हा लाभ मिळणार आहे. तर हे अतिशय आनंदाची बातमी ही सेंद्रिय राशन कार्डवाल्यांसाठी असणार आहे. तर त्यांची कायमची ही ladki bahin yojana सुरूच असणार आहे आणि त्यांना जर जानेवारीचा महिना आलेला असेल तर कधीसुद्धा त्यांना फेब्रुवारीचा महिना देखील 8वा जो हप्ता असणार आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो मित्रांनो. तर तुमचं केसरी राशन कार्ड आहे का तर कमेंट नक्की करा. तर बघा, तुमच्याकडे 4 हेक्टरच्या पेक्षा जास्त जमीन असेल आणि फोर व्हीलर असेल सेंद्रिय किंवा पिवळं राशन कार्डवाल्यांकडे तर त्यांच्याशी गुन्हा दाखल ही होऊ शकतो. तर त्याच महिलांवर गुन्हा दाखल होऊ शकतो, कारण की त्यांची जर तक्रार ही लाडकी बहीण योजनेसंबंधित केल्या गेली आणि त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आणि 4 हेक्टरच्या वर जमीन निघाली तर त्यांची लाडकी बहीण योजना बंद होऊ शकतो आणि त्यांचे जे 1171 महिला असणार आहे तर त्यांचा नंबर त्या 1171 महिलांमध्ये लागू शकतो आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर ही अतिशय महत्त्वाची बातमी असणार आहे. त्यानंतर बघा, पांढऱ्या राशन कार्डवाल्यांसाठी, तर बघा जे पांढऱ्या राशन कार्ड असते तर ते त्या व्यक्तींना दिले जाते ज्यांचं उत्पन्न 1 लाखाच्या वर असते, तर त्यांना ही पांढरं राशन कार्ड दिलं जातं. आणि लाडकी बहीण योजनेचा जो क्रायटेरिया होता 2.5 लाखाच्या आजचं तुमचं उत्पन्न असायला पाहिजे, तर तुम्ही ह्या लाडकी बहीण योजनेत पात्रच राहणार आहे. ज्यांचं 1 लाखाच्या वर इन्कम असणार आहे त्यांना हे पांढरं राशन कार्ड दिलं जातं. परंतु त्यांच्याकडे शेती असेल आणि फोर व्हीलर गाडी असेल तर बघा त्यांच्यासाठी खूप धक्कादायक बातमी असणार आहे. त्यांचीसुद्धा कंप्लेंट केल्या गेली तर त्यांना जे 1171 महिला आहे तर त्यांच्यासारखं देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर ज्यांच्याकडे पांढरं राशन कार्ड असेल तर त्यांच्या फॉर्मची पडताळणी होऊ शकतो. तर त्यांच्यासाठी खूप अतिशय धक्कादायक बातमी ही असणार आहे, कारण की त्यांचं हे 1 लाखाच्या वर उत्पन्न असणार आहे आणि त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी किंवा 4 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल तर इथं गृहीत धरला जातो की त्यांचं 2.5 लाखाच्या वर ही इन्कम असणार आहे. तर त्यांना इन्कम का सर्टिफिकेटसुद्धा इथे मागितला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यांच्यासोबत ही खूप धक्कादायक बातमी ही असणार आहे. त्यानंतर बघा जे 1171 महिला असणार आहे तर त्या महिला कोणत्या असणार आहे की ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पेपरमध्ये सुद्धा न्यूज आलेली आहे. तर बघा त्या 1171 महिला अशा आहेत ज्या परप्रांतीय बहिणी असणार आहे की ज्यांनी बाहेरच्या राज्यातल्या असून आपल्या राज्यामध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे तर ज्या परप्रांतीय महिला असणार आहे त्यांनी भामट्या महिलांनी ह्या डुप्लिकेट फॉर्म भरलेला आहे आणि त्या लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा देखील घेत आहे. तर त्यांच्यावर देखील इथे गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणून त्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा केलेला आहे. तर त्यांना अटक करणे हे सुरू झालेले आहे. तर अशी संपूर्ण माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल.